आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सोलापूर शाखेतर्फे एसपीएम स्कूलमध्ये वसंत पंचमीच्या पूर्वसंध्येला हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. मेडिटेशन, ओमकार चॅन्टिंग, सर्वांना हळदी कुंकवानिमित्त दुधी भोपळ्याचे वाण, त्याचप्रमाणे संस्थेच्या प्रशिक्षिका स्वाती चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील 3 नृत्यांचे सादरीकरण करण्यात आले. या हळदी कुंकू समारंभात सुमारे 400 महिला व पुरुष सहभागी झाले होते. संस्थेचे प्रशिक्षक रघुराज चव्हाण यांनी सत्संग कार्यक्रमात भक्तिगीते सादर केली. त्यांना तबल्याची साथ सुनील सर्जे यांनी केली.
स्वाती चव्हाण, आर्ट ऑफ लिविंग आणि SPM संस्थेतर्फे आज हळदी कुंकू आणि तिळगुळाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आपली जी भारतीय परंपरा आहे ती सगळ्यांना अवगत व्हावी यासाठी वैदिक पद्धतीने हळदी कुंकू, त्याच्यानंतर पंचोपचाराने आम्ही हे हळदी कुंकू सेलिब्रेट करणार आहोत. त्याच पद्धतीने नृत्य जे आहे, ते नृत्य ही आध्यात्मिक आपली परंपरा आहे आणि आत्मिक आनंद, भावनिक आनंद व्यक्त करण्यासाठी ज्या बायका कधीही आम्ही परफॉर्म न करणाऱ्या पण आत्मिक आनंदाने जे आहे ते 25 ते 65 वयोगट, वेगवेगळ्या वयोगटातील महिला ज्या आहेत आम्ही नृत्य करणार आहोत. तिळासारखं जीवन खूप छोटं आहे, गुळासारखं जे आहे जीवन खूप गोड आहे, याची प्रचिती सर्वांना यावी. सण जे आहे ते सामूहिक पद्धतीने साजरे करण्यात यावे. भारतीय परंपरा जी आहे अशीच राहावी ही परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांची इच्छा आहे. त्यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम जो आहे SPM सोबत आम्ही इथं करत आहोत.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, सोलापूर. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.